नमस्कार. बालभारती कथा विश्व पुस्तक दुसरे या पुस्तकातील ही छान अशी कविता पाऊस. पावसांच्या धारा येती झराझरा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहळ जाती खळखळ, जागजागी खाचांमध्ये तुंबलेले जळ. झोंबे अंगावारे काया थरथरे, घरट्यात घुसुनिया बसली पाखरे. हर्षलासे फार नाचेवणी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. पावसांच्या धारा डोईवरी मारा, झाडाचिया तळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिनीच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छबी. पावसात न्हाली धरणी हसली, देवाजींच्या करणीने मनी संतोषली. देवाजींच्या करणीने मनी संतोषली. छबी शोभा. छान अशी कविता पाऊस कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.